shreeswamisamarth. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला आंघोळ केल्यानंतर कोणत्या 4 चुका करायच्या नाही आहेत, जेणेकरून आपल्या घरात माता लक्ष्मींचा सदैव आशीर्वाद आपल्याबरोबर राहील. बऱ्याच जणांकडून या चुका होतात, त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य, दुःख, कलह, वादविवाद हे होत असतात. तर 4 चुका जर आपण टाळल्या तर माता लक्ष्मींचा आशीर्वाद आपल्याबरोबर राहील आणि श्री स्वामी समर्थांचा देखील आपल्यावर कृपाशीर्वाद प्राप्त होईल. आंघोळ केल्यानंतर बाथरूममध्ये साबणाचे घाण पाणी तसेच सोडू नये, ही सवय तुम्हाला कंगाल बनवू शकते. लक्षात घ्या, वास्तुशास्त्रानुसार बाथरूममध्ये घाण पाणी ठेवल्याने धनाची हानी होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट महिलांनी देखील लक्षात ठेवायची आहे, आंघोळ केल्यानंतर बाथरूममध्ये पडलेले केस तसेच ठेवू नयेत. घरामध्ये नकारात्मकता येते, तसेच संघर्ष घरामध्ये माणसांमध्ये कलह निर्माण होतो, भांडणे होतात, पती पत्नीमध्ये भांडण होते. अतिशय खराब सवय आहे. स्त्रियांनी लक्षात ठेवायचं आहे की बऱ्याच स्त्रियांना सवय असते की केस एका बाजूला ठेवून देतात, तर तिथे ठेवायचे नाही आहेत. नकारात्मकता घरामध्ये येते, नकारात्मकता ऊर्जा जी आहे नकारात्मक ती घरामध्ये येते आणि त्यामुळे पती पत्नीमध्ये संघर्ष निर्माण होऊन त्यांच्या जीवनामध्ये अडचणी येऊ शकतात. तिसरी गोष्ट आहे, आंघोळ केल्यानंतर बाथरूममध्ये बाहेर येण्यापूर्वी पाण्याने भरलेली जर बकेट असेल तर ती भरून ठेवायची आहे. रिकामी जर ठेवायची असेल तर बकेट उलटी करून ठेवावी. लक्षात घ्या, रिकामी बकेटमध्ये बाथरूममध्ये तसेच ठेवल्याने देखील कंगाली येते. चौथी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आंघोळ केल्यानंतर भिजलेले कपडे बाथरूममध्ये तसेच ठेवू नयेत, बाहेर नेऊन सुकवावे. तसेच कपडे ठेवल्याने जीवनात अनेक समस्या अडचणी येऊन पती पत्नीमध्ये कलह देखील होऊ शकतो. लक्षात घ्या, अगदी छोटासा व्हिडिओ होता. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशाच माहितीशीर थोडक्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया पुढील व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.